आत्ताच घेतलं होतं ना पुसायला घर, आले लगेच.
कसं करू मग आता?
आता मी सांगते तिथंच पाय ठेवायचं, माझं घर घाण करायचं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
इथं पाय ठेवा.
आता डायरेक्ट एवढ्या लांब कसं जाऊ? इथून ठेवा लागेल.
हा बरं, इथून ठेवा, इथं ठेवा.
आता कुठं ठेवू?
ते पुढे घ्या जरासं, अजून पुढे जा. ठेवले, उमटले पाय त्याच्यावर सगळे.
अरे यार, ही बायको जेव्हा फरशी पुसायला लागते ना, असा ताण होते, असं वाटतंय दुश्मन देशाच्या इलाक्यामध्ये घुसलोय मी आणि त्यांनी आहे ना जागोजागी बॉम्ब पेरून ठेवले असं वाटायला.